आज मुंबईमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी बैठक लावल्याची, शासनानं बैठक लावल्याची ओबीसी नेत्यांबरोबर गोष्ट मला माध्यमाद्वारे कळली. पण मला तरी तसं कुठलंही अधिकृत शासनाचं पत्र आलेलं नाही. मीटिंग का होणार आहे, कशासाठी होणार आहे, त्याचे मिनिट्स किंवा त्याचं प्रोसिडिंग लिहिलं जाणार आहे का, हे अधिकृत असणार आहे का, या प्रश्नांची उत्तरं आम्हाला माहीत नाहीत. आणि मला तर काही अधिकृत कुणाचा मेसेज आलेला नाही किंवा निमंत्रण आलेलं नाही. त्यामुळं या बैठकीला जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. प्रश्न उरतो तो ओबीसींचं आरक्षण संपवणारा दोन सप्टेंबरचा महाराष्ट्र शासनानं जो गव्हर्नमेंट रिझोल्युशन पारित केला, हा गव्हर्नमेंट रिझोल्युशन जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत ओबीसी बांधवांच्या हक्काचं संरक्षण होणार नाही, असं आमचं आज रोजी मत आहे. त्यामुळं हा जी आर कसा कसा ओबीसीचं आरक्षण संपवतो हे आम्ही महाराष्ट्रामध्ये मांडतो आहोत. मायबाप सरकार आमचं ऐकून घ्यायला तयार नाही, इथले विरोधी पक्षनेते इथला ऐकून घ्यायला तयार नाहीत. फक्त विजय वडेट्टीवार साहेबांचा अपवाद वगळता महाराष्ट्रामधला एकही आमदार, खासदार, नेता, पक्षनेता कोणीही ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नाही. समजा जरांगेंच्या सांगण्यावरनं हा जर जी आर हा गव्हर्नमेंट रिझोल्युशन पारित झाला असेल तर ओबीसी मधल्या चारशे साडेचारशे जातींचं काय होणार? मराठा बांधवांच्या स्पर्धेमध्ये हा बांधव टिकणार का? आणि कुणबीकरणाद्वारे जो मराठा समाज आज ओबीसी मध्ये घुसवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून होतोय, या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि ही गोष्ट आम्हाला आवडलेली नाही. जोपर्यंत गव्हर्नमेंट रिझोल्युशन हा जी आर दोन सप्टेंबरचा जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत ओबीसी बांधव अशा बैठकांना अजिबात भीक घालणार नाही. आमची लढाई आम्ही चालू ठेवू. मायबाप सरकारनं अजूनही वेळ गेलेला नाही, अजूनही हा जी आर रद्द कसा करता येईल या दृष्टिकोनातून शासनानं पावलं उचलावीत तरच ओबीसीचा विश्वास तुम्हाला भेटेल. अदरवाईज आज ओबीसी प्रचंड नैराश्याच्या गर्तेमध्ये गेलेला आहे. इथल्या सरकारवरती, विरोधी पक्षांवरती, आमदारांवरती, खासदारांवरती कोणीही ओबीसीच्या बाजूने भूमिका घ्यायला तयार नाही. या सर्व लोकांवरती आज ओबीसी बांधव प्रचंड चिडलेला आहे. त्यामुळे आम्हाला बोलवा नाही बोलवा, मीटिंगला यायचा प्रश्नच उपस्थित होत नाही जोपर्यंत हा जी आर रद्द होत नाही तोपर्यंत.